भूक लागलीये, गोड खावंसं वाटतंय, प्रवासाला निघालाय? थांबा, आता चिंता नाही, कारण चित्रे एक्सप्रेस घेऊन आलाय तुमच्यासाठी प्रत्येक चव, प्रत्येक क्षण एकाच छताखाली. सकाळच्या घाईसाठी गरमागरम इडली, डोसा आणि मेंदूवडा आणि झटपट सोबतीला दूध पावडर. प्रवासाची तयारी करताय? तुमच्यासाठी खास पाच प्रकारचे चिवडे, स्पायसी पोटॅटो चिवडा आणि परदेशी जाणाऱ्यांसाठी हेल्थ बार्स. गोड खाण्याची इच्छा झाली मग आहे ना पाच प्रकारचे लाडू, राजकोट पेढा, काजू कतरी आणि आठ प्रकारची सोनपापडी. इतकंच नव्हे, चार प्रकारचे शुद्ध तूप, फ्लेवर मिल्क पनीर आणि ताकही इथेच मिळेल. चित्रे एक्सप्रेस म्हणजे शुद्धता आणि विश्वास. लगेच भेट द्या. सांगली पेठ रस्ता, I C T food mall, Ishwarpur, तालुका वाळवा. संपर्क त्र्याण्णव सत्तर तेरा शून्य पाच एक्कावन्न. चित्रे एक्सप्रेस, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
तब्बल बेचाळीस वर्षांनी जुळले मैत्रीचे सूर. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा अभूतपूर्व स्नेहसंमेलन सोहळा. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी बॅचच्या विद्यार्थ्यांचा आनंदोत्सव, वृक्षारोपण परिचय कार्यक्रम आणि दही धपाटे उसळीचे स्नेहभोजन. शालेय जीवनातील मैत्रीचे बंध किती घट्ट आणि चिरंजीव असतात याचा अनुभव नुकताच कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ऐतवडे बुद्रुक येथे आला. तब्बल बेचाळीस वर्षांच्या दीर्घ कालावधीनंतर विद्यालयाच्या एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी बॅचमधील दहावीच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्र येत आपला शाळेचा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. रविवार दिनांक दोन रोजी आयोजित करण्यात आलेला हा स्नेहसंमेलन सोहळा अनेकांसाठी भावनिक आणि अविस्मरणीय ठरला. ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा येथील सौ सविता शेटे यांच्या संकल्पनेतून या स्नेहसंमेलनाच्या नियोजनाची तयारी सुरू झाली. बेचाळीस वर्षांपूर्वी दुरावलेल्या मित्रांना एकत्र आणणे हे मोठे आव्हान होते, मात्र मैत्रीच्या आतुरतेने हे सहज शक्य झाले. सौ शेटे यांना कुरळप येथील उत्तम वरपे, अधिकराव देवकर, जयप्रकाश फल्ले, करंजवड येथील सयाजी पाटील, वाशी येथील आर टी पाटील, युवराज पवार आणि प्रकाश पवार यांनी मोलाचे सहकार्य केले. या सर्वांनी अथक प्रयत्न करून सर्व मित्रांचे संपर्क क्रमांक शोधले आणि कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन केले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाच्या प्रांगणातील कर्मवीर अण्णांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्याने झाली. त्यानंतर चहा, अल्पोपहार घेऊन उपस्थित सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हस्ते विद्यालयाच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. बेचाळीस वर्षांनी एकत्र आल्याने एकमेकांना ओळखणे काहीसे कठीण झाले होते. शिवाय या बॅचमधील काही विद्यार्थी सध्या शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, तर काही राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे सभागृहात एकत्र जमून परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या औपचारिक परिचयाने मैत्रीच्या नात्यातील दुरावा दूर झाला. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक रमेश सकटे आणि एस आर पाटील यांना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या संमेलनाच्या निमित्ताने विद्यालयात सुसज्ज मंडप उभारण्यात आला होता. प्रमुख कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. स्नेहभोजनामध्ये खास दही धपाटे आणि उसळीचा बेत करण्यात आला होता, ज्याचा सर्वांनी आस्वाद घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका निलिमा पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक प्राध्यापक उत्तमराव पाटील यांनी केले. अखेरीस टी बी पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. माजी विद्यार्थ्यांच्या या स्नेहसंमेलनाने विद्यालयातील वातावरण आनंदी आणि भावनिक झाले होते.
आपण सगळे लहानाचे मोठे झालो.
या कमवा शिकाच्या योजनेमध्ये खूप आपले पालक असतील, नातलग असतील, पूर्वीच्या काळात शिकले. आपल्या परिस्थितीचा संघर्ष हा वेगळा होता. आजच्या पिढीची तुलना आपण कधीच करू शकणार नाही. आजची पिढी ही अगदी अद्ययावत आहे. पण ज्या अवस्थेमध्ये आपण या ज्ञानमंदिरामध्ये लहानाचे मोठे झालो, एकमेकांचा स्नेह जोपासला आणि एकमेकाबद्दलची कृतज्ञता ही आयुष्यभर सांभाळली आणि सांभाळणार आहोत. या कृतज्ञ कृतज्ञतेपोटी आपले सहकारी बंधू उत्तम वरपे, आता सगळ्यांची नावं नाही घेत मी, आर के पाटील, उत्तम वरपे, निवृत्ती भालकर, अन्य कुणाची सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण सगळे एकत्र आलो. याची देही याची डोळा आपण हा सुवर्ण क्षण पाहिला आणि म्हणजे सोन्याला सुगंध यावा अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं की कुणाचीही आपल्या नातलगांच्याकडे, दूरच्या नातलगांच्या.